लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामांतरण व्हायला साठ दिवस लागतील असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्यांना लोक फसवणीस बोलतात, बस त्याने भूमिपुत्रांना फसवायची चुकून पण चूक करू नये, कारण की भूमिपुत्र पिसलला तर मग नाग आणि फसवला तर घायाळ वाघ आणि जर पेटला तर मग ती रखरखती आग. त्याच्यामुळे नवी मुंबई विमानतळ नाव लागेल जो आमचे बाचा म्हणजे दिबांचा नाही कोणचे बाचा, तर आवडा लक्षात ठेवा. आणि यो आता जो, जो आता ही आग ही प्रत्येक जिल्ह्यात लागणार, यो काउंटडाऊन आजपासून भूमिपुत्रांच्या सरकारसाठी काउंटडाऊन यो सुरू होणार. विरार, वसई, डोंबिवली, नवी मुंबई सगळीकडे तुम्हाला हे फलक दिसणार. त्यामुळे सरकारने आता आमच्या काउंटडाऊनचा यो अल्टिमेटम लक्षात घ्यावा. जय भूमिपुत्र, जय दिबा.